या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
कोरोनाचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी जिल्हाधिकारी सूरज मांढरे यांच्या आदेशाने तालुका सरहद्दीवर सर्व प्रमुख मार्गावर चेकपोस्ट कार्यान्वित करण्यात आले. एरवी वाहनांनी गजबजलेल्या नांदूर शिंगोटे बायपासवर वाहनांची कसून तपासणी करण्यात येत आहे. अत्यावश्यक सेवा वगळता इतर वाहनांना जिल्हाबंदी करून प्रवेश नाकारण्यात येत आहे. कोरोना आजाराच्या पार्श्वभूमीवर देशात 14 एप्रिलपर्यंत लॉकडाऊन करण्यात आला आहे. 24 तास रहदारीचा असलेला नाशिक पुणा महामार्ग क्रमांक 50 वर मोठ्या प्रमाणात वाहतूक होती. मात्र लॉकडाऊन नंतर हा महामार्ग निर्मनुष्य झाला आहे. रस्त्यावर केवळ अत्यावश्यक सेवा असणारी वाहने ये जा करत आहे. नाशिक नगर जिल्ह्याच्या सरहद्दीवर कऱ्हेघाटात चेकपोस्ट तयार करण्यात आली असून या ठिकाणी प्रत्येक वाहनाची कसून तपासणी होत आहे. वावी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक वाहनाची कसून चौकशी केली जात आहे. याबाबत वावी पोलीस ठाण्याचे काळे यांनी अधिक माहिती दिली. SCN न्यूजसाठी प्रकाश शेळके.
नाशिक ग्रामीण आणि पुन्हा नगर या बाजूने येणारे वाहने चेक करण्यासाठी अहमदनगर पोलीस व नाशिक ग्रामीण पोलीस यांच्यामार्फत चेकपोस्ट कऱ्हेघाट या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. इमर्जन्सी वाहने या ठिकाणातून सोडण्यात येत आहे. नागरिकांनी विनाकारण गर्दी करू नये, तसेच विनाकारण प्रवास करू नये, पॅनिक परिस्थिती निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी. त्यासाठी पोलीस अधीक्षक सो नाशिक ग्रामीण व अहमदनगर पोलीस अधीक्षक सो यांच्यामार्फत वावी पोलीस स्टेशन व संगमनेर तालुका पोलीस स्टेशन अशी जिल्हा नाकाबंदी चालू आहे. अत्यावश्यक सेवा सुरळीत व्हाव्या, त्यांना कुठली अडचण येऊ नये म्हणून सध्या चेकपोस्ट केलेला आहे आणि लोकांना काळजी घेण्याबाबत सूचना करण्यात येत आहे.